गोष्ट पिगीबाईची. लेखन आणि अभिवाचन Nilima Kshatriya. आमच्या बंगल्याशेजारी एक रिकामा प्लॉट आहे. त्याचं आमच्या कॉलनीत उघडणारं तोंड प्लॉट मालकाने गेट लावून बंद करून ठेवलेलं आहे. दुसरं तोंड मागच्या रस्त्यावर उघडतं. तिथलं गेट भंगारवाल्यांच्या करामतीने केव्हाच अदृश्य झालेलं आहे. तिकडून गाई, गुरं, डुकरं, कुत्रे, मांजरं यांचा ह्या प्लॉटमध्ये मुक्त संचार असतो. इकडच्या बंद गेटमुळे त्यांना आमच्या कॉलनीत मात्र प्रवेश नसतो. कचरा गाडी दारात येऊन आपला कचरा घेऊन वगैरे जाणार अशा काही पद्धती तेव्हा नुकत्याच सुरू झालेल्या होत्या. पण तोपर्यंत आपल्या घरातला ओला कचरा ह्या गाई गुरांच्या डुकरांच्या तोंडी गेला की आपोआपच ओल्या कचऱ्याची समस्या तेवढ्यापुरती दूर व्हायची. त्यामुळे बरेच लोक या गायींना उरलेल्या पोळ्या टाक किंवा बाजारच्या दिवशी निवडलेल्या भाज्यांच्या काड्या टाक असा प्रकार सर्रास चालायचा. मी पण ह्या शेजारच्या प्लॉटमध्ये आनंदे विहार करणाऱ्या प्राणीमात्रांच्या मुखी आपल्याकडूनही काही जावं म्हणून भाज्या निवडल्यावर मागे उरलेल्या काड्या, फळांची सालं, उरलेलं अन्न नीट साठवून ठेवायची आणि नंतर आमच्या बुटक्याशा कंपाऊंड वॉलवरून पलीकडे ठेवायची. पण गाई सकाळीच येऊन फेरी मारून गेलेल्या असायच्या. त्यामुळे माझ्या ओल्या कचऱ्यासाठी तिथे फक्त एक डुकरीनच शिल्लक असायची. माझा कचरा टाकायच्या वेळेला ती नेमकी तिथेच कुठेतरी नाकाने काहीतरी उकरत असायची. तिचं माझं टायमिंग परफेक्ट मॅच व्हायचं. मी टाकलेलं ती येऊन निवांत खाऊन जायची. मी सहज जरी त्या प्लॉटच्या आजूबाजूला वॉलपाशी वगैरे दिसले की ती आता पळत माझ्याजवळ यायची आणि माझ्याकडे तोंड वर करून आस लावून बघायची. मलाही असं वाटायचं, गाई काय, कुत्रे काय आणि डुकरं काय, शेवटी जीवच आहे ना. म्हणून मग मी ह्या डुकरिणीला खाऊ घालायला लागले. मध्येच एकदा तिला 10-12 पिल्लं झाली. पिल्लं मग ते माणसाची असो, गाढवाची असो, नाहीतर डुकराची, गोंडसच दिसतात. आपण कधी निरखून बघत नाही म्हणून, नाहीतर डुकराची पिल्लं पण खूप क्यूट दिसतात.
पिल्लं झाल्यावर तर मी जास्तच काटाकाळजीनं तिला खाऊ घालायला लागले. एकदा माझी नात सारा 3 वर्षाची असताना माझ्याकडे आली होती. तेव्हा ती पेपा पिगच्या फुल्ल प्रेमात होती. तिनं तिचा बर्थडे केक पण पेपा पिगचा बनवून घेतला होता. तिला मी एकदा फोनवर बोलता बोलता ह्या पिगीबाईबद्दल सांगितलं. तिला भयंकर आनंद झाला आणि कधी एकदा त्या पिगीबाईला भेटते असं तिला होऊन गेलं. <laughs> मग एकदा लंबी सुट्टी काढून ती माझ्याकडे आली आणि मग काय विचारता, पिगीबाईचे प्रचंड लाड सुरू झाले. काहीही खात असली तरी थोडा तुकडा पिगीबाई आणि सेनेसाठी राखीव असायचा. भारतातल्या डुकरांमध्ये सफरचंद आणि डिंकाचे लाडू खाणारी ही पिगीबाई आणि तिची सेना एकमेव असावेत. झोपेतून उठल्याबरोबर आधी पिगीबाईंचं आणि पिगी सेनेचं दर्शन मस्त असायचं. कधी पिगीबाई दुसऱ्या ठिकाणी हॉटेलिंगला गेलेल्या असल्या की स्कूटी काढून त्यांच्या मागावर जाण्याची आमची तयारी सुरू व्हायची. त्यातली 2 पिल्लं तर सारानं तिच्या घरी नेण्यासाठी बुक पण करून ठेवली होती. एकदा पोळ्या आटोपल्यावर मला भाजी आणायला जायचं होतं, म्हणून साराला पुरुष पार्टीच्या देखरेखीखाली सोडून मी बाहेर गेले होते. भाजी आणल्यावर भाजी करून झाकून ठेवली. दुपारी जेवायला म्हणून पोळीचा डबा उघडला तर पोळ्या गायब. सारा घाईघाईनं मला सांगायला लागली, अगो पिगीबाईला खूप भूक लागली होती. मी डोक्यावर हात मारून घेतला आणि मुकाट्यानं कणिक मळण्यासाठी परात पुढे ओढली. लॅपटॉपमध्ये हरवलेल्या पुरुष पार्टीला याचा पत्ता पण नाही हा. अशा तऱ्हेने पिगीबाईला लाडवून ठेवून साराबाई गेल्या निघून. नंतर एकदा मी सहजच मागच्या गल्लीतून चालले होते, तर ही बया तिथं तिच्या पिल्लावळींसह एका घराच्या मागच्या ओलसर जागी पहुडलेली. मला पाहिल्याबरोबर ती हळूच उठली आणि लगेच तुरुतुरू माझ्या मागे मागे यायला लागली. मी तिला चुकवण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण तिला काय प्यार आला माहीत नाही, सोडायलाच तयार नाही. मी चालले तेवढ्या स्पीडने ती माझ्या मागून तिची सगळी पिगी सेना घेऊन लुटू लुटू चालत येत होती. कुत्रे मांजरं बरोबर घेऊन फिरणं ठीक आहे हो, पण डुकरीन, ती पण 12 पिल्लांसह, असं दृश्य कोणी प्राणीप्रेमी संघटनेनं पाहिलं असतं ना, तर मला जागच्या जागी एखादा प्राणीमित्र पुरस्कार देऊन टाकला असता.
शेवटी मी काम न धाम एका स्टेशनरी दुकानात शिरले आणि बॉलपेन घेण्याच्या बहाण्याने टाइमपास सुरू केला. माझा एक डोळा रस्त्यावर, तर ही आगीन गाडी पण दुकानाबाहेर अधीरपणे उभीच. आता काय करावं बा? तेवढ्यात माझी एक ओळखीची बाई त्या दुकानात काहीतरी घ्यायला म्हणून आली. तिचा कसलाच सौदा जमला नाही म्हणून ती जायला निघाली. मी चपळाईनं त्या हातातले बॉलपेन वगैरे फेकले आणि तिला म्हटलं, तू कुठे चालली असशील तिथे प्लीज मला घेऊन जा गं बाई. आणि तिच्या गाडीवर बसून धूम ठोकली. पण पुढे काही दिवसांनी पिगीबाईची पिल्लं वडाऱ्यांच्या मुलांनी एक एक करून दगडं मारून मारून जखमी करून पकडून नेली. प्रत्येक वेळी तिचा विलाप काळीज भेदून जायचा. एक एकदा तर तिला मातीत लोळून लोळून आकांत करताना पण मी पाहिलं. पिगीबाईच्या स्टोरीतला हा काळा अध्याय मात्र मी साराला कधीच सांगू शकले नाही.